रामकृष्ण हरी हे हा आतून मंदिराचा भाग आहे. खूप छान. माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव गोविंद माधवा, पांडुरंगा केशवा माधवा. फार सुंदर. इथंच आता आपलं नामस्मरण करणं आपल्याला. जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. हे पण सुंदर आपलं मंदिर आहे. खूप छान मंदिर. माऊली रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा गोविंद माधवा, फारच सुंदर आहे.